Mumbai Aaj Tak news.
भिवंडी गुन्हे शाखेच्या पोलिसांनी एका अट्टल गुन्हेगारास पकडण्यात यश, लाखोंचा मुद्देमाल केला जप्त. भिवंडी गुन्हे शाखा युनिट 2च्या मोठ्या कारवाईमुळे खळबळ. भिवंडी गुन्हे शाखेचे पोलीस हवालदार उमेश ठाकूर यांना एक जब्बर आरोपी अजित जाफरी यांची गुप्त माहिती मिळाली. त्याच्यावर विविध पोलीस ठाण्याअंतर्गत अनेक चोरीचे गुन्हे असल्याचे समजते. त्यानंतर भिवंडी गुन्हे शाखेच्या 2च्या पोलीस पथकाने तात्काळ सापळा रचून या अट्टल गुन्हेगारास जेरबंद करण्यात पोलिसांना मोठे यश मिळाले. पोलिसांनी आरोपींकडून 9,28,000 रुपयांचा सोन्याचा मुद्देमाल जप्त केला आहे. भिवंडी शहरात चोरी आणि चेन स्नॅचिंगच्या घटना वाढल्या आहेत. ही बाब लक्षात घेऊन भिवंडी गुन्हे शाखा पोलीस ॲक्शन मोडमध्ये दिसून आल्याचे दिसून येते. भिवंडी गुन्हे शाखेच्या पोलिसांनी या आरोपीला अटक करून चोरी व चेन स्नॅचिंग सारखे गुन्हे केल्यास तुम्हाला सोडले जाणार नाही हे दाखवून दिले असून भिवंडी गुन्हे शाखेच्या विभागाला मोठे यश मिळाले आहे. पोलिसांनी आता पुढील कारवाई सुरू केली आहे. भिवंडी क्राईम ब्रँच पोलिसांच्या या कारवाईचे संपूर्ण पोलीस विभागातून कौतुक होत आहे. रिपोर्टर शाबिर शेख, भिवंडी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.